करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
करवीर तालुक्यातील इस्पुर्ली येथे आज गहिनीनाथ यात्रेनिमित्त जंगी कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कुस्ती मैदानात सुमारे 70 लहान मोठ्या चटकदार कुस्त्या पार पडल्या. या कुस्त्या पाहण्यासाठी इस्पुर्लीसह पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या कुस्ती मैदानाचं मुख्य लक्ष ठरला तो पैलवान किरण पाटील. चटकदार कुस्तीने त्याने कुस्ती शौकीनांची मने जिंकली. तर या मैदानात एक नंबरची कुस्ती अजय निकम याने मारली असून या मैदानासाठी इस्पुर्ली गावचे सरपंच संजय पोर्लेकर यांच्यासह सर्व ग्रामस्थ, संचालक मंडळ तसेच पंचक्रोशीतील अनेक जिल्हा परिषद आजी माजी सदस्य उपस्थित होते. या मैदानाचे नियोजन करण्यासाठी गहिनीनाथ यात्रा कमिटी मंडळ सदस्य दशरथ गुरव, अविनाश मोहिते यांच्यासह उरूस कमिटीने नेटकं नियोजन केलं होतं. याबद्दल ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले.